पावसाळ्यापूर्वी आरोग्य संकट टाळण्यासाठी आवाज बुलंद. शहरातील विविध वसाहतींच्या नागरिकांचे नगरपरिषदेला सामूहिक निवेदन. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या नेतृत्वाखाली निवेदनाद्वारे मूलभूत सुविधा मिळविण्याची ठाम मागणी. येत्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ शहरातील विविध वस्त्या आणि सोसायट्यांमध्ये सांडपाणी व्यवस्थापन व गटारांची साफसफाई झाल्यामुळे गंभीर आरोग्य धोके निर्माण होण्याचा धोका आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक 23 मे, शुक्रवार रोजी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या यवतमाळ तालुका अध्यक्षा विद्या परचाके यांच्या नेतृत्वात नगरपरिषद मुख्याधिकारी शुभम क्यातमवार यांना सविनय निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात फक्त आदिवासी वसाहतीच नव्हे तर Suraj Nagar, Jamankar Nagar, Vivekanand society, Borle layout, Kanyaka society, Gurunanak Nagar व उमर सरा परिसराचा काही भाग या सर्व भागांतील नागरिकांच्या समस्या मांडण्यात आल्या आहेत. या भागात गेल्या अनेक वर्षांपासून गटारांची दुरवस्था असून सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने आजारांचे प्रमाण वाढत आहे. निवेदनात पुढील प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. तातडीने सांडपाणी वाहिन्यांची पाहणी करून गटारांची दुरुस्ती व स्वच्छता करावी. उघड्या नाल्यांची नियमित सफाई करून जलनिस्सारणाची शाश्वत व्यवस्था करावी. एक ठोस कार्ययोजना तयार करून ती नागरिकांपर्यंत पोहोचवावी. या निवेदनावर सुमारे 100 नागरिकांच्या स्वाक्षऱ्या असून त्यांच्या मूलभूत आरोग्य हक्कांसाठी ही सामूहिक कृती केली गेली आहे. निवेदन देताना उपस्थित मान्यवरांमध्ये अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यवतमाळ तालुकाध्यक्ष विद्या परचाके, तालुका उपाध्यक्ष मंगला सोयाम, निशा वाघाडे वपरा, पंढरी पाठे यांचा समावेश होता.